मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती भाग चारमधील पान क्रमांक पाचवरील स्वाध्याय पाहणार आहोत. स्वाध्याय आहे चित्र बघ, वाक्य लिही आणि वाच. त्या दिलेल्या चित्राबद्दल एक वाक्य आपल्याला आज लिहायचं आहे. सोप्या पद्धतीचं वाक्य लिहून हा या प्रकारचा स्वाध्याय आपण आता सोडवणार आहोत. चला तर मग चित्र पहा, वाक्य लिही आणि वाच. पहिलं चित्र आहे आंबा. आपण दोन वाक्य लिहूया. हा आंबा आहे आणि किती आंबे दिसतात? दोन, बरोबर, दोन आंबे आहेत. पुढचं चित्र बघूया. पुढचं चित्र आहे घर. घराबद्दलचे वाक्य लिहूया. हे घर आहे आणि घर कसं आहे? छान आहे. तर मग पुढचं वाक्य लिहूया, घर छान आहे. त्यानंतरचं चित्र बघूया, तुमचे आवडतं बघा, एस टी बस. बस आहे, त्याबद्दलचं वाक्य ही बस आहे. आणि बस चालते का उभी आहे? बरोबर, बस उभी आहे. तर वाक्य लिहू दुसरं, बस उभी आहे. त्यानंतर पुढचं चित्र पाहूया. पुढचं चित्र आहे पतंगाचं. वाक्य होईल हा पतंग आहे. आणि पतंग काय खाली ठेवलाय का आकाशात उडतोय? बरोबर, मग पतंग उडत आहे. त्यानंतरचं चित्र पहा. चित्र आहे हरिण. आता हरिणबद्दल आपण दोन वाक्य लिहूया. हे हरिण आहे आणि पुढचं वाक्य होईल हरिण छान आहे. आता शेवटचं चित्र बघूया. शेवटचं चित्र आहे फुलाचं. फुलाच्या चित्राबद्दलचं वाक्य हे फूल आहे. पुढचं वाक्य होईल फूल छान आहे. अजूनही वाक्य लिहू शकतो, हे सदाफुलीचं फूल आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.